नमस्कार. आता अर्जुन आणि सायलीला केस विरोधात मोठा पुरावा सापडलेला असतो अथर्व विचारे. आता अर्जुन अथर्व विचारेला त्याच्या रूममध्ये घेऊन येतो आणि म्हणतो, हे बघा, हे सगळी तुमचीच कागदपत्र आहेत ना, हे सगळे तुमचेच डॉक्युमेंट्स आहेत ना. अर्जुन त्या अथर्व विचारेचं पॅन कार्ड, आधार कार्ड सगळं त्याला दाखवतो. तो अथर्व विचारे बघून मोठा धक्क्यात येतो आणि म्हणतो, मला शॉकच बसला, हे माझे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे कसे आले? तेव्हा अर्जुन म्हणतो, माझ्याकडे नाही, ते त्या जोशी वकिलाकडे होते, त्याने तुमचा असा असा वापर केला आहे. आता अथर्व विचारे घाबरतो. आता मला काही होणार नाही ना सर, असं अर्जुनला विचारतो. अर्जुन म्हणतो, नाही, तुम्हाला काही होणार नाही, विश्वास ठेवा माझ्यावर. तेव्हा चैतन्य येतो आणि म्हणतो, हे बघा, ज्यांनी तुमच्या या डॉक्युमेंट्सचा असा गैरवापर केला आहे ना, ती लोकं डेंजर आहेत, वेळ आली तर ती तुम्हाला मारूसुद्धा शकतात. त्यामुळे अर्जुन काय सांगतोय ते तुम्ही ऐका, अर्जुन सांगतोय तसंच तुम्ही करा. तेव्हा अथर्व विचारे म्हणतो, ठीक आहे चालेल, आता मी तसंच वागतो आणि तसंच करतो. आता सायली लगेच अथर्व विचारेला हात जोडते आणि म्हणते, दादा तुम्ही काहीही करा पण माझ्या वडिलांचा जीव वाचवा, कारण जर तुम्ही साक्ष दिलीच तरच माझे वडील निर्दोष सुटू शकतात. ती साक्षी तीन चार वेळेला कोर्टात खोटं बोलली आहे, त्यामुळे आता सुद्धा तुमचा खोटा भाऊ म्हणून तिने वापर केला आहे. आता आपण तिला या केसमध्ये चांगलीच अडकूया आणि तिला मोठी शिक्षा झाली पाहिजे. तेव्हा अथर्व विचारे म्हणतो, ठीक आहे, मी तुमचं सगळं ऐकायला तयार आहे, पण माझ्या केसाला सुद्धा धक्का लागता कामा नये. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, त्याची जबाबदारी माझी, तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. तुम्हाला मी चैतन्याच्या घरी ठेवून देतो, जोपर्यंत आपली केस सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत तुम्ही चैतन्याच्या घरी राहा. चैतन्य म्हणतो, ठीक आहे. चैतन्य हा अथर्व विचारेला घेऊन त्याच्या घरी निघून जातो आणि चैतन्याच्या घरी अथर्व विचारे राहत असतो. आता इथे अर्जुन आणि चैतन्य बाहेर येतात आणि बाहेर बोलत असतात. तेव्हा लगेच त्यांचं बोलणं हे प्रिया ऐकते आणि प्रियाला मोठा धक्काच बसतो. प्रिया लगेच महिपत साक्षीला फोन करून सांगते की अर्जुन आणि सायलीने अथर्व विचारेला चैतन्याच्या घरी कोंडून ठेवलं आहे. आता ते ऐकून महिपत आणि साक्षीच्या पायाखालची जमीन सरकते. महिपत साक्षी म्हणतात, म्हणजे खरंच अथर्व विचारे नावाचा माणूस आहे तर आता त्याला तर आपण आपल्या बाजूने वळून घेतलं पाहिजे, काही करून त्याला आता तिथून उचललं पाहिजे असं महिपत म्हणतो. तेव्हा आता महिपत त्याच्या माणसांना सांगतो, साक्षी आणि त्यांच्यासोबत येते, कारण साक्षीला चैतन्याच्या घराची चप्पान छप्पा माहीत असते. साक्षी चैतन्याच्या घरी राहिलेली असते. आता काही महिपतची माणसं येतात आणि तिथून अथर्व विचारेला बेशुद्ध करून उचलतात आणि ते साक्षी आणि महिपतच्या इथे आणतात. तिथे प्रियासुद्धा असते. प्रिया म्हणते, बरं झालं याला उचललात, नाहीतर पूर्ण याने आपल्या प्लॅनचा चक्काचूर केला असता आणि ही साक्षी गेली असती खडी फोडायला, नाहीतर डायरेक्ट फाशी. आता साक्षी आणि महिपत घाबरतात. साक्षी महिपत म्हणतात, पण हा याला सापडला कसा अर्जुन सुभेदाराला?
तर आता इकडे केसची सुनावणीची तारीख असते आणि अर्जुन चैतन्याला म्हणतो, आता अथर्व विचारेला कोर्टात घेऊन ये. चैतन्य बघतो तर अथर्व हा घरात नाहीये. आता चैतन्य बघतो आणि हाका मारतो, अथर्व विचारे, अथर्व विचारे. तर अथर्व विचारे गायब झालेला असतो. चैतन्य लगेच अर्जुनला फोन करून सांगतो, अरे अथर्व विचारे गायब झाला. ते ऐकून अर्जुनला धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, कसा काय? चैतन्य म्हणतो, काहीच काहीच समजत नाहीये मला, नक्की काय झालं? अर्जुन लगेच सायलीला फोन करून सांगतो, अहो ऐका ना मिसेस सायली, आपल्या केसचा मोठा साक्षीदार अथर्व विचारे गायब झाला आहे. ते ऐकून साक्षी सायलीला मोठा धक्का बसतो. सायली मनात विचार करते, नक्कीच हा प्रियाचा डाव असणार. आणि सायली ही प्रियाला फोन करते आणि शेवटी प्रिया ही सायलीसमोर सत्य ओकते. आता सायली प्रियाकडे येते आणि प्रियाला चांगलीच तुडतुड उडवते आणि विचारते, कुठे आहे सांग, कुठे आहे अथर्व विचारे सांग. शेवटी प्रिया सांगते की तो साक्षी आणि महिपतच्या घरी आहे. लगेच सायली ही अर्जुनला फोन करून सांगते, अथर्व विचारे साक्षी आणि महिपतच्या घरी आहे. अर्जुन म्हणतो, नका काळजी करू, आता त्याला कोर्टात कसं आणायचं ही माझी जबाबदारी. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.